आता बातमी आहे पुण्यातनं. पुणे सातारा महामार्गावर ट्रॅव्हल्स बसनं पेट घेतलाय. पुण्याच्या दिशेनं येणारी वाहतूक त्यामुळे पूर्णपणे ठप्प झाली आहे. बसमधील सगळे प्रवासी हे सुखरूप आहेत ही महत्त्वाची माहिती समोर येते. मात्र अचानक या बसनं पेट घेतल्याची माहिती समोर येते. पुणे सातारा महामार्गावरती ट्रॅव्हल्सची ही बस आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जसं बघतोय की त्या दृश्यांमधनं एकदम अचानक आणि भीषण अशी आग ही या बसला लागलेली आहे. खरं तर खासगी टुरिस्ट कंपनीची ही गाडी आहे जी कोल्हापूरवरून पुण्याच्या दिशेने प्रवाशांना घेऊन येत होती आणि M H zero nine E M five double six nine असा या प्रवासी बसचा नंबर आहे. कात्रजच्या शिंदेवाडी येथील एका ब्रिजवरती असताना अचानक धूर आला आणि अचानक त्या गाडीने पेट घेतली. पुणे सातारा रोडवरच्या महामार्गावरील खरं तर या ट्रॅव्हल्स बसने पेट घेतलेली आहे आणि प्राथमिक माहिती अनुसार अजून कुठलीही जीवितहानी नाही आणि सगळेच प्रवासी हे सुखरूप असल्याची माहिती मिळत आहे. आता खरं तर थोड्या वेळाने नक्की कळेल की प्रवाशांना काही दुखापत तर झालेली नाहीये ना. आणि खरं तर या सगळ्या प्रकरणामुळे, या घटनेमुळे आता तिकडची वाहतूक कोंडी पूर्णपैकी वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. तर आता पोलीस हे वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी देखील प्रयत्न करत आहेत आणि त्यासोबतच तिकडच्या प्रवाशांना सुखरूप बाहेर देखील काढण्याचं काम हे सुरू आहे. प्रज्ञा,
नक्कीच वारंवार अशा पद्धतीनं बसेस पेट घेण्याचं प्रमाण वाढतं आहे. नेमकी या बस संदर्भात काही माहिती मिळाली आहे का? किती जुनी बस आहे किंवा या संदर्भात?
खरं तर प्रज्ञा, आपण जसं बघतोय की त्या दृश्यांमधूनच आपल्याला दिसतंय की ती आग इतकी मोठी आहे आणि धूर पण त्यातनं बराचसा येत आहे. खरं तर अजून कळालं नाहीये की नक्की कशामुळे ही आग लागलेली आहे. ट्रॅव्हल्स एक खाजगी कंपनीची ही बस आहे, ट्रॅव्हल्सची ही बस आहे. तर आता पुढ-, पुढील तपासातनं ते खरं तर निष्पन्न होईल की नक्की गाडी खूप जुनी होती का किंवा ओव्हर हिटिंगमुळे, कारण आपण बघतोय की बाहेरचं तापमान देखील खूप सध्या वाढलेलं आहे, तर ओव्हर हिटिंगमुळे हे सगळं प्रकरण झालंय किंवा कुठलं काही शॉर्ट सर्किटमुळे झालंय का, आता तेच निष्पन्न झाल्यानंतर आपल्या तपासातून निष्पन्न झाल्यानंतर आपल्याला समोर येईल ते.
नक्की, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.